2017मध्ये केंद्र सरकारनं जाहीर केलेली आणि 2018मध्ये लागू करण्यात आलेली इलेक्ट्रॉल बॉन्ड योजना सुरुवातीपासूनच टीकेची धनी ठरलेली होती. राजकीय पक्षांना देणगी देण्याचं हे आर्थिक साधन घटनाबाह्य असल्याचं निरीक्षण सुद्धा सुप्रीम कोर्टाने नोंदवलं होतं. मग सुप्रीम कोर्टाच्या सांगण्यानुसार स्टेट बँक ऑफ इंडियानं इलेक्ट्रॉल बॉन्डचा डेटा हा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सबमिट केला आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने हा डेटा आता त्यांच्या वेबसाईटवरून पब्लिक केलेला आहे. सर्व डिटेल्स डिटेलमध्ये समोर आलेल्या नसल्या तरीसुद्धा ईडीचा याच्यातला रोल, IT department म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा रोल, यासोबतच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा रोल आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचा रोल, तसंच राजकीय पक्ष या सर्वांच्या भूमिकेवरती आणि क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आपल्याला दिसून येते. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेणार आहोत या संपूर्ण विषयाची. सुप्रीम कोर्टाने या विषयासंदर्भात काय निरीक्षण नोंदवलं होतं ते आपण जाणून घेऊयात आणि आता डेटा समोर आल्यानंतर नेमकी कोणकोणत्या विषयांची चर्चा होतीये त्याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम हे इलेक्ट्रॉल बॉन्ड नेमके काय असतात हे आपण समजून घेऊयात. राजकीय पक्षांना देणगी देण्याचं हे एक आर्थिक साधन होतं, एक प्रॉमिसरी नोट सुद्धा आपण म्हणू शकतो, जी फक्त SBI मध्येच परचेस करता येत होती आणि ज्याला त्याचा आवडीचा पक्ष असेल त्या आवडीच्या राजकीय पक्षाला देणगी म्हणून देता येत होती. आता याच्यामध्ये मजा अशी आहे की इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये पैसे देणाऱ्याचं नाव नसायचं, तर फक्त एक नंबर असायचा ज्याच्याद्वारे 1000 रुपये, 10,000 रुपये, 1 लाख रुपये, 10 लाख रुपये ते 1 कोटी रुपये मूल्याचे इलेक्ट्रॉल बॉन्ड जे आहे ते खरेदी करता येत होते. म्हणजे जे काही असणार होतं ते हजाराच्या पटीमध्ये असणार होतं. फक्त KYC असलेलाच देणगीदार असे बॉन्ड खरेदी करू शकत होता आणि लोकसभा तसेच विधानसभेमध्ये ज्या पक्षाला कमीत कमी 1% मतं मिळालेली आहेत अशाच राजकीय पक्षांना हे देणगी स्वरूपामध्ये देता येत होतं. इलेक्ट्रॉल बॉन्ड नेमके का आणले असतील असा प्रश्न खूप साऱ्या जणांना पडला असेल, कारण की आधी सुद्धा राजकीय पक्षांना देणगी मिळायचीच. तर सरकारचा दावा असा होता की इलेक्ट्रॉल बॉन्डमुळं काळ्या पैशाला आळा बसेल, ज्याला आपण ब्लॅक मनी म्हणतो त्याला आळा बसेल आणि निवडणुकीमध्ये देणग्या म्हणून दिलेल्या रकमेचा हिशोब सुद्धा ठेवता येईल. सगळ्यात इंटरेस्टिंग दावा याच्यामधला असा होता की इलेक्ट्रॉल बॉन्ड योजना ही ट्रान्सपरंट आहे, म्हणजेच ती पारदर्शी आहे. योजना ट्रान्सपरंट होती म्हणजे सरकारचा तसा दावा होता, फक्त देणगी देणाऱ्यांची माहिती याच्यामध्ये गोपनीय ठेवली जात होती. का किंवा कसं हे अजून काही क्लिअर झालेलं नाही, पण यामुळेच म्हणजे ह्याच्यावरती जे काही प्रश्नचिन्ह निर्माण होत होते, देणगी देणाऱ्याचं नाव गोपनीय का ठेवायचं याच्यावरून, याच्यामुळेच असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स यांनी सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात याचिका दाखल केलेली होती. खरं तर मतदारांना राजकीय पक्ष, त्या राजकीय पक्षांना मिळणारं फंडिंग याची माहिती असायला हवी आणि तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे. पण भाषण स्वातंत्र्याविषयी आपण जितके आग्रही आहोत तितके राजकीय पक्ष किंवा त्या राजकीय पक्षांकडून आपल्याला मिळायला लागणारी माहिती याच्याविषयी आपण आग्रही नाही, हे या ठिकाणी मान्य करावं लागेल. ट्रान्सपरंट वाटणाऱ्या या योजनेमधून उलट काळा पैसा पांढरा करायला मदत झाली असा आरोप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आपल्याला दिसून येतोय आणि या आरोपांचं प्रमाण आता हा डेटा पब्लिश झाल्यानंतर तर उलट वाढलेलं दिसून येतोय. एक उदाहरण तुम्हाला सांगतो, म्हणजे एक्झाम्पल एक असं आहे की सपोज एका कंपनीला 10,000 रुपये तोटा झाला किंवा 10,000 रुपये फायदा झाला तरी सुद्धा ते या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून देणगी देऊ शकत होते आणि या देणगीची माहिती अकाउंटमध्ये न घेण्यासाठी सुद्धा त्यांना सूट होती. म्हणजे फायदा झाला तर देणगी दिली हे समजू शकतो, पण तोटा झालेला आहे तरी सुद्धा देणगी दिली जाते याच्यावरून सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं आणि म्हणूनच ही योजना कितपत पारदर्शी आहे याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं होतं. अजून एक मुद्दा असा होता की ही योजना राज्यसभेच्या कचाट्यामध्ये सापडू नये म्हणून बजेटच्या माध्यमातून म्हणजे अर्थविधेयक म्हणून समोर आणली गेली होती. आता अर्थविधेयक म्हणून समोर आणली गेलेली आहे म्हणजे काय, राज्यसभेला त्या संदर्भात जास्त असे काही अधिकार नसतील, ते त्याच्यामध्ये सुधारणा सुद्धा सुचवू शकणार नाही. जो काही अधिकार असेल तो लोकसभेला असेल आणि लोकसभेमध्ये विद्यमान पक्षाचंच बहुमत असल्यामुळं अगदी सहजपणे ही योजना जी आहे ती पास सुद्धा झालेली दिसून येते. नाव पण गुपित ठेवायचं होतं आणि या सर्व गोष्टींमुळे सुप्रीम कोर्टानं या एकूणच योजनेला घटनाबाह्य ठरवलं होतं आणि कलम 19 नुसार जे आपलं माहिती मिळवण्याचा अधिकार आहे त्याचं सुद्धा उल्लंघन असल्याचं त्यांनी म्हणलं होतं. आता सुप्रीम कोर्टानुसार right to access information is part of article 19 because this right is meaningless when others are prevented from knowing and listening. Right to information is fundamental right. 19(1) अ याच्यानुसार माहिती मिळवण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे. मग ती राजकीय पक्षांची माहिती असो किंवा राजकीय पक्षांना मिळालेल्या देणगीची माहिती, ही सर्व काही मतदारांना समजायलाच हवी, ते पब्लिक डोमेनमध्ये असायला हवं असा सुप्रीम कोर्टाचा आग्रह होता. या संदर्भात सुप्रीम कोर्टाने पुढे जाऊन स्टेट बँक ऑफ इंडियाला सर्व डेटा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला देण्यास सांगितलं आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने तो डेटा वेबसाईटवरती पब्लिश करायचा होता, ज्याच्यानुसार त्यांनी तो पब्लिश केलेला दिसून येतोय. आता हा डेटा गोळा करण्यासाठी SBIने अजून काही महिन्यांची मुदत मागवली होती, जी अर्थातच सुप्रीम कोर्टाने नाकारली. तरी सुद्धा SBIने जास्तीत जास्त पारदर्शकता जपण्यासाठी केलेल्या प्रयत्नांवरती टीका झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. मध्येच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे जे आयुक्त आहेत त्यांनी राजीनामा दिला. म्हणजे या संपूर्ण योजनेसंदर्भात कोर्टामध्ये केस चालू असताना आणि एकूणच या योजनेची अंमलबजावणी होत असताना नंतर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात झालेली टीका हे सर्व बघत असताना याच्यामध्ये खूप सारे ट्विस्ट आणि टर्न्स असल्याचं आपल्याला लक्षात येईल, ज्याच्यामुळं या योजनेविषयी आणि या योजनेच्या हेतूविषयी शंका निर्माण होत गेली.
इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती आता डेटा उपलब्ध झालेला आहे आणि या पारदर्शक योजनेनुसार कोणा एकाच पक्षाला देणगी मिळालं असं सुद्धा नाहीये, तर जवळपास सर्वच राजकीय पक्षांना या योजनेच्या माध्यमातून देणगी मिळालेली दिसून येते. फरक इतकाच आहे की कोणाला कमी देणगी मिळालेली आहे तर कोणाला जास्त. पण एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जो समोर येतो म्हणजे क्रोनॉलॉजी जर का बघितली तर हे लक्षात येतंय की ईडी, सीबीआयची कारवाई, IT डिपार्टमेंटची रेड, इलेक्ट्रॉल बॉन्ड हे गणित जे आहे ना हे सर्व पक्षीयांसाठी आणि त्यातल्या त्यात सत्ताधाऱ्यांसाठी डोकेदुखी वाढवणार आहे. काही उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कंपनीचं नाव, त्याच्यानंतर त्यांनी कोणत्या तारखेला बॉन्ड घेतले ते सांगतो आणि त्यांच्यावरती कोणती कारवाई झाली होती ते सांगतो. पहिला नंबर आहे फ्युचर गेमिंगचा, ज्यांनी सर्वाधिक रकमेचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स दिलेले आहेत आणि त्या संदर्भात आता सर्व माहिती तुमच्या समोर आलेली आहे. या फ्युचर गेमिंगची इलेक्ट्रॉल बॉन्डसाठीची डेट आहे 7 एप्रिल 2022 आणि याच्या अगोदर 2 एप्रिल 2022ला यांच्यावरती ईडीची रेड पडलेली होती. दुसरी कंपनी ऑरबिंदो फार्मा यांची इलेक्ट्रॉल बॉन्डसाठीची डेट आहे 15 नोव्हेंबर 2022, तर यांचे MD जे होते त्यांना 10 नोव्हेंबर 2022ला अरेस्ट झालेली होती. तिसरी कंपनी आहे शिर्डी साई इलेक्ट्रिकल्स, यांचे इलेक्ट्रॉल बॉन्डसाठीची डेट आहे 11 जानेवारी 2024 आणि यांच्यावरती कारवाई झाली होती, IT डिपार्टमेंटची रेड पडली होती 20 डिसेंबर 2023ला. चौथी कंपनी आहे टॉरेंट पॉवर, यांच्या इलेक्ट्रॉल बॉन्डसाठीची डेट आहे 10 जानेवारी 2024 आणि 7 मार्च 2024ला यांना महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वपूर्ण असा प्रोजेक्ट मिळालेला आहे अशी माहिती मिळते. पाचवी कंपनी आहे डॉक्टर रेड्डीज, यांचे इलेक्ट्रॉल बॉन्डची डेट आहे 17 नोव्हेंबर 2023 आणि 13 नोव्हेंबर 2023ला यांच्यावरती IT डिपार्टमेंटची रेड पडलेली होती. नंतर हिरो मोटोकॉर्प यांची इलेक्ट्रॉल बॉन्डसाठीची डेट आहे 7 ऑक्टोबर 2022 आणि IT डिपार्टमेंटची 31 मार्च 2022ला यांच्यावरती रेड पडलेली होती. आणि ॲपको इन्फ्रा 10 जानेवारी 2022 यांचे इलेक्ट्रॉल बॉन्डसाठीची डेट आहे आणि वर्सोवा सीलिंकचं जवळपास 9,000 कोटी रुपयांचं यांना टेंडर नंतरच्या काळामध्ये मिळालेलं आहे मार्च महिन्यामध्ये. अशी ही सर्व काही माहिती आपल्या समोर येते आणि म्हणूनच मी मगाशी म्हणलं ईडी, सीबीआयची कारवाई, IT डिपार्टमेंटकडून पडलेली रेड, इलेक्ट्रॉल बॉन्ड हे गणित जे आहे हे सर्व पक्षीयांसाठी आणि त्यातल्या त्यात सत्ताधाऱ्यांसाठी डोकेदुखी वाढवणार आहे. आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती जो काही डेटा आपल्याला उपलब्ध झालेला आहे त्याच्यानुसार तर हे स्पष्टपणे दिसतंय की Bharatiya Janata Party is the highest beneficiary, म्हणजे सर्वाधिक इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून पैसा जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळालेला आहे आणि त्यांनी त्याच्यातले जवळपास 6,000 कोटी रुपये एनकॅश सुद्धा केलेले दिसून येत आहेत. त्या पाठोपाठ काँग्रेस असेल असं वाटत होतं, पण खरं तर क्रमांक 2 वरती आहे तृणमूल काँग्रेस आणि क्रमांक 3 वरती आहे ते म्हणजे काँग्रेस. तरीसुद्धा या एकूणच प्रकरणाविषयी खूप सारे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा SBI कडून अजून काही डेटा हा प्रोव्हाइड केला जाईल आणि तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती आणला जाईल, त्यावेळेस जाऊन काही डेटा जो आहे त्याची लिंक लागू शकते. आजच्या दिवशी तरी डेटाची लिंक लागताना दिसत नाही. म्हणजे बघा, बॉन्डची लिस्ट आलेली आहे, फक्त डोनर आणि रिसिपियंट याच्यामधलं कनेक्शन सध्या तरी लागताना दिसत नाहीये. येणाऱ्या काळामध्ये कदाचित ते लागू शकतं अशी आशा करायला काही हरकत नाहीये. आणि सध्या जो काही डेटा स्टेट बँक ऑफ इंडियाने दिलेला आहे त्याच्यानुसार असं तरी स्पष्टपणे दिसतंय की ह्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी काही मेंटेन झालेली नाहीये. काळा पैसा वगैरे सरकारचे जे धोरण आहे ते कुठेतरी जाऊन अपयशी ठरलेलं आहे की काय अशी शंका सुद्धा उपस्थित केलेली दिसून येते. आणि एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी चर्चेला जातोय तो म्हणजे इम्बॅलन्स ऑफ पॉवर होतंय की काय. म्हणजे जे सत्ताधारी आहेत त्यांना 6,000 कोटी रुपयांहून अधिकची इलेक्ट्रल बॉन्डसाठीची रक्कम मिळाली, त्यांनी ती एनकॅश सुद्धा केलेली आहे. मग विरोधक जे आहेत त्या म्हणजे जर का हे विखुरलेले असे आपण जर का धरलं तर यांना तुलनेने खूपच कमी रक्कम या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून मिळालेली आपल्याला दिसून येते आणि म्हणूनच याच्यातून इम्बॅलन्स ऑफ पॉवर निर्माण होईल की काय अशी शंका उपस्थित झालेली दिसून येते. एक महत्त्वाचा प्रश्न या एकूण प्रकरणाविषयी उपस्थित होताना दिसतोय. आता सरकारने कायदा आणला या संदर्भात, म्हणजे ही योजना आणली त्यांनी बजेटच्या माध्यमातून आणली. त्यांचा उद्देश होता ट्रान्सपरन्सी मेंटेन करायची, काळा पैशाला कुठेतरी जाऊन रोख तिथं लावायचा असा त्यांचा काहीतरी उद्देश होता. पण स्टेट बँकेची एकूण जी भूमिका आहे ना या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याच्यावरती खूप सारे प्रश्नचिन्ह उपस्थित होताना आपल्याला दिसत आहेत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांनी डेटा देता येणार नाही म्हणलं, नंतर सुप्रीम कोर्टाने आदेश दिले डेटा जो आहे तो द्यायलाच लागेल, मग त्यांनी मुदत वाढवून मिळायला हवी असं म्हटलं, मग आता डेटा जो दिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा लिंक लागत नाहीये. म्हणजे हे लक्षात येतंय की स्टेट बँक ऑफ इंडिया संदर्भात सगळ्यांचे जे काही अनुभव आहेत तसेच अनुभव इथं सुप्रीम कोर्टाला येत आहेत की काय असं वाटतंय बघा. मग हे प्रकरण जे आहे अजून काही दिवस चर्चेमध्ये राहील. सुप्रीम कोर्टाकडून या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये अजून काही निर्देश हे दिले जातील असं म्हटलं जाते आणि तेव्हाच कुठं जाऊन या संपूर्ण प्रकरणाविषयी अजून स्पष्टता येईल, अजून क्लॅरिटी येईल आणि मग तेव्हा लक्षात येईल की नेमकं कोणत्या डोनरनी कुणाला किती पैसे दिलेले आहेत आणि त्या पैशांचं पुढं काय झालं हे सुद्धा कदाचित समोर येऊ शकतं. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या संदर्भात तुमचं काही अजून मत असेल सुप्रीम कोर्टाच्या भूमिकेविषयी किंवा इतर कोणाच्याही भूमिकेविषयी तेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.